रॉयल मीडिया न्यूज बातम्या आणि बरंच काही शेवाळेवाडी आणि मांजरी ग्रामपंचायतकडून महानगरपालिकेनं ऐंशी कोटी रुपये कर स्वरूपामध्ये वसूल केले मात्र पाच ते सहा लाख रुपये निधी गावच्या विकासासाठी दिला जातो यापेक्षा आमच्या ग्रामपंचायत काळामध्ये चांगला निधी मिळून विकास कामे होत होती अशी खंत राहुल शेवाळे यांनी आयुक्तांसमोर आयोजित बैठकीमध्ये बोलताना व्यक्त केली आहे पुणे सोलापूर महामार्गावर शेवाळेवाडी आणि मांजरी समाविष्ट नव्या गावांमधून कोट्यावधी कर संकलन होतो प्रत्यक्ष सुविधा नाहीत आमच्या गावात महानगरपालिकेकडून निधीमध्ये दुजाभाव केला जातो नव्यानं समाविष्ट गावांमध्ये योजना आणि अन्य रखडलेली कामे का तातडीने मार्गी लावावे निधी तरतूद करताना आमच्या गावावर अन्याय का अशा शब्दात खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली राहुल शेवाळे यांनी महानगरपालिका आयुक्तांसमोर समस्यांचा पाडाच वाचला पिण्याच्या पाहण्याच्या प्रकल्पासाठी चौतीस कोटी महानगरपालिकेकडून मंजूर झाले याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले होते त्यांनी आयुक्तांना तातडीने हा प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या होत्या या कामाचे तातडीने टेंडर काढावे अशी मागणी करण्यात आली तसेच पुणे सोलापूर महामार्गालगत दोन्ही बाजूंनी ड्रेनेज वाहिनी नसल्यानं अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे या संदर्भात तातडीने ड्रेनेज लाईन टाकावी आणि आमचे प्रश्न सोडवावेत अशी आग्रही भूमिका राहुल शेवाळे यांनी मांडली आहे महानगरपालिका आयुक्त यांच्याकडं काल शेवळवाडी मांजरी परिसरातील अनेक विकास कामांसंदर्भात अतिशय महत्वाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती ही बैठक राज्यसभेच्या खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीमध्ये काही महत्वाचे मुद्दे त्या ठिकाणी घेतले गेले त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे शेवळवाडीतील पिण्याच्या पाण्याची समस्या अ नुकत्या झालेल्या नागपूर येथील अधिवेशनामध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही त्या ठिकाणी एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राद्वारे शेवळवाडीच्या पिण्याच्या पाण्याची समस्या कायम स्वरूपी सोडवावी अशा प्रकारची मागणी केली होती त्या मागणीला अनुसरून मुख्यमंत्र्यांनी तातडीनं महापालिका तत्कालीन जे आयुक्त होते भोसले साहेब यांना त्या ठिकाणी आदेश दिले आणि त्यानुसार चौतीस कोटी रुपये शेवटच्या पाणी योजनेला समांतर पाणी पुरवठा अंतर्गत या योजनेला त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत काल त्या संदर्भात आम्ही आयुक्तांना भेटलो तातडीनं या पाणी पुरवठ्याचे टेंडर त्या ठिकाणी काढावं अशा प्रकारची आम्ही विनंती केली त्याचा काल डीपीआर त्या ठिकाणी झालेला आहे यापूर्वी त्याची योजना त्या ठिकाणी झालेली आहे फक्त टेंडर काढून त्या ठिकाणी ती योजना ताबडतोब मार्गी लावावी अशा प्रकारची मागणी केली जेणेकरून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या योजनेचा त्या ठिकाणी आम्हाला शुभारंभ करायचा आहे नारळ फोडायचा आहे तेव्हा निश्चित ही योजना लवकरच मार्गी लागेल अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी वाटतो खासदार मेधा कुलकर्णी आणि राहुल शेवाळे यांनी समाविष्ट गावांच्या मांडलेल्या समस्यांबाबत महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि लवकरात लवकर हे प्रश्न सोडवले जातील आश्वासन या भागामध्ये लवकरच प्रत्यक्ष भेटीसाठी येणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय काल झालेल्या बैठकीमध्ये पुणे सोलापूर रोड लगत असणारा मांद्री बुद्रुक आणि शेवळवाडी अतिशय महत्वाची जी दोन गावं आहेत या दोन गावांच्या मधून हा पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी जातो हा अतिशय महत्वाचा आणि मोठा महामार्ग आहे या महामार्गावरून श्री संत तुकाराम महाराज पालखी सोळा या ठिकाणी प्रमाणे जात असतो लाखो भाविक वारकरी या पालखीसोबत जात असतात आम्हाला ज्यावेळेस थे या ठिकाणची माहिती मिळाली त्यावेळेस खरं तर धक्का असला की पुणे सोलापूर रोडला महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारची ड्रेनेज सिस्टम त्या ठिकाणी नाहीये अनेक व्यावसायिक व्यापारी उद्योगपती असतील शेतकरी असतील किंवा नागरिक असतील या लोकांचं ड्रेनेजचं पाणी सोडायचं कुठं हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणच्या या दोन गावांच्या मध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे नॅशनल हायवेनं रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी पावसाळी पाणी वाहून जाण्यासाठी जे डप तयार केलेले आहेत याच्यामध्ये या परिसरातील नागरिकांनी गटारो जोडलेली आहेत ड्रेनेज लाईन जोडलेली आहेत हे खरं तर चुकीच आहे आणि ही सगळी डप त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कचरा जाऊ त्याचं घाणीच साम्राज्य निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये ह्या या पाण्याला अडथळा निर्माण झालेला आहे आणि हे पाणी सातत्यानं त्या ठिकाणी रस्त्यावर येते ज्याने त्याचा त्रास नागरिकांना होतोय वाहनांना होतोय स्थानिक नागरिकांना होतोय तर या दोन्ही बाजूला शेवळवाडी आणि मांजरीच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी नव्यानं ड्रेनेज लाईन टाकावी अशा प्रकारची मागणी काल आम्ही त्या ठिकाणी आयुक्तांना केलेली आहे आणि या दोन्ही मागण्या सकारात्मक दृष्टीने त्यांनी पाहून ताबडतोब त्याच्यावर कार्यवाही होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे याच सोबत आम्ही आयुक्तांना या पुणे सोलापूर रोड रो, रोडची आणि या परिसरातील गावांची पाहणी करण्यासाठी बोलवलेलं आहे आयुक्त या भेटीसाठी या आठवड्यातच येणार अशा प्रकारचं आहे शेवाळेवाडी आणि मांजरी ग्रामपंचायत हद्दीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि ड्रेनेज स्ट्रीट लाईट समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना नव्या गावांचा शास्तीकर माफ व्हावा हे प्रश्न मार्गी लावावेत अशी सूचना खासदार मेधा कुलकर्णी यांनी दिली आहे हा जो भाग आहे माझ्या बरोबर राहुलजी शेवाळे आहेत शेवाळेवाडीतले अनेक नागरिक या ठिकाणी आहेत हा भाग जो आहे हा महानगर महानगरपालिकेमध्ये नव्यानी समाविष्ट झालेला आहे ऐंशी कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला या भागातून मिळतो परंतु या भागासाठी महानगरपालिकेचं एक्सपेंडिचर किती तर ते हार्डली एक टक्का दोन टक्का एवढंच एक्सपेंडिचर आहे खूप मोठ्या नागरी समस्या आहेत पाण्याची सुविधा नाही आहे ड्रेनेजची सुविधा नाही आहे अशा प्रकारच्या अनेक सुविधांबद्दल चर्चा झाली आणि लवकरात लवकर यावेळी या सरपंच प्रतिमा माजी उपसरपंच राहुल विजय संजय कोदरे चंद्रकांत शिवाळे बालकृष्ण अप्पा शेवाळे मंगेश शेवाळे उपस्थित होते महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा